करतोयच ना कायद्याचीच सगळं पालन करतोय ते सांगताय तेच करतो पण एक दिवसाच हा कुठला कायदा आहे ही कोणता कायदा आहे एकच दिवस आम्ही कायद्याचे नियम बाकीच्या आठी शर्ती सांगा त्या सगळ्या पाळू हरकत नाही पण एक दिवस काय मान्य आम्हाला एक दिवस चला दिला शब्द या शिवनेरी गडावरून मग एका दिवसात अंबलबाजून पण करा सगळ्या मागण्याची एका दिवसात बस होणार आणि असं होणार नाही असं होत नसतं विनाकारण मराठ्यांची लाट अंगावर घेऊ नका सरकारच्या हातात जे परवानगी द्यायचं हे सिद्ध झालं हो सिद्ध झालं एक दिवसात दिली अगोदर ते मान्य तो ढकलत होते ज्या दिवशी त्यांनी एक दिवसाची परवानगी दिली त्या दिवशी मराठ्यात आणखी नाराजी लाट गेली त्यांनी जाणून बुजून कोर्टात त्यांचे सरकारी वकील महाधिवक्ता उभा केले आणि एक्या दिवसात कायदा ॲक्टिव्ह केला दोन हजार पंचवीसचा काहीतरी ते कोणालाच माहीत नाही आणि आम्ही सगळे सर निवेदनं सादर केले सरकारकडं मा ते आम्हाला माहितच नाही कोणालाच माहित नाही अर्ध्या मधल्याला माहीत नाही फोन लावले ते देशी पी असतील ते तेच परेशान झाले ते म्हणजे आता थांबा थोडं आम्हालाच माहीत नाही असे कित्येक तरी आहेत त्यांनाच माहित नव्हतं कायदा काय कुणी वाचला नाही कोणी तज्ज्ञ नाही आणि आमच्या सगळ्या स्वयऱ्याच्या हरकती घेतल्या त्या कायद्याला हरकती घेतल्या की नाही काय माहीत का त्यांच्याच कार्यकर्त्याच्या घेतल्यात म्हणजे तुम्ही कायदा एखादा पारित करत असताना आम्हाला नोटीस नाही की तुम्ही ही परवानगी घेतली मान्य न्यायदेवता सांगत आहे की ही परवानगी नाही तुम्हाला आणि मग ते अर्ज केला आम्ही हा तुम्ही आम्हाला कायम कायम शब्द वापरतोय तुम्ही आम्हाला कायम मागणीच्या अंमलबजावणी होईपर्यंत परवानगी द्या सगळ्या नियमाचं पालनच करणार आहे आणि आम्हाला मुंबईला कशाला आहे सगळ्या मराठ्यांच्या पोरांना सांगतो आपल्यावर खूप मोठी जबाबदारी टाकलेली मराठा समाजानं आरक्षण मिळवायचं पाच हजार काय बसले आणि पन्नास लाख काय बसले आपल्याला न्याय द्यायचा आपल्या समाजाला त्या समाजाने आपले घरा बसून त्यांनी आपली आशीर्वाद देऊन आपल्याला वाट लावले आपल्या पाठीशी त्या सुद्धा उभा आहेत इकडे जर धक्का बी लागला एखाद्या पोराला तर पुरा राज्यासाठी मग आपली पण जबाबदारी काय आज पाच हजार बसले उद्या पाच हजार बसतील एका बस दिवशी काय करायचं सगळ्यात जाऊन तिथून अलीकडचं ग्राउंड आहे त्याच्यावर काही बसतील पण तुम्ही पायथा पायथा तर धरा मराठ्यां संयम धरा यार संयम धरायचा शांत राहायचं डोकं चालून मी चालून चालून दोन वर्षात नाही मिळणारं आरक्षण दिलंय थोडं डोकं चालवायचं तुम्ही जर आडमुठी भूमिका घेताल तर तुमच्यामुळं समाजाचं वाटलं होऊ नये परत समाज म्हणत काय आडमोठपणा केलाय त्याच्यामुळं ना आपण बरोबर साधू तुम्ही फक्त शांत राहा हा काय तुम्हीच आजच मैतांना गेले तरच आरक्षण मिळणार आहे आणि नाही गेले मिळणार नाही असं थोडंही जिथून असाल तिथून तुम्ही मुंबईतच येत ना यायला किती वेळ लागेल तुम्हाला आणि मागची टीम यायला सज्जची आहे ना नुसतं एखाद्या पोराला हाणू द्या तर त्यांनी परवानगी तर नाकरू द्या परवानग्या नाकारल्या नाही बसू दिलं पाठीमागचं समाज यायला तयारी आमचे न्यायालयात बांधव जातील गेले असतील आपण न्यायालयात नाहीचे विषय हे विषय सरकारचे आता न्यायालयात तरी काय झालं त्यांना ताप देते उघच उघे यांचे धंदे नाही करायचे सरकारने कर तर हे मान्य त्याला पुढं घालतात कामा धामाचं गणपती उत्सवाचं कारण देऊन तुम्हाला आंदोलन मागे घेण्यात घेण्याचं आवाहन केलं दादा गणपतीचा संबंध काय आम्ही हिंदू धर्मातले राहू आम्हीच बसितो आता देवाच्या अडुंगी जायचं का त्यांच्या आडला पाहिजे का आता तुम्हाला आम्ही असंच म्हणायचं मग आता आमच्यावर गणपती गणपतीच हल्ला केला होता तेव्हा नाही की हिंदूचा गणपती दिसला तुम्हाला आमच्या महिलाला रक्ताच्या थाळुळ्यात टाकलं त्या टायमाला गणपती नाही दिसला आम्ही करायला लागलो कीच आम्ही काय अडथळा करायला होतो आमच्यावर काय बंदूक घेत का आझाद मैदान कुठं मिरू नका कुठं आम्हाला एक रस्ता द्या ना पण तरी आम्ही कायद्याचं सगळे पालन करायला तयार आहेत ना आणखीन काय पाहिजे तुम्हाला सगळं आम्ही टप्प्यातप्यान टापे जाऊ पहिल्या दिवशी पाच हजार गेलेले लोक उठून येतील पुन्हा पाच हजार जातील आम्ही सांगू आमच्या पोरांना आणि पोरांनाही सांगतो ते जर पाच हजाराला या म्हणत असले तर आपण पाच हजार जाऊ बाकीच्याने दुसऱ्या ग्राउंडला बसा नसता गावाकड जा आणि एकोणतीसला फडणवीसला सांगतो की फडणवीस साहेब आमचे लोक एकोणतीसला मला वाटा लावायला माघारी जाणार आहेत तुम्ही कोण टेन्शन घेता त्रास दिला त्रास दिला, दिला तर जर तर बोललेलो मी प्रत्येक वेळेस तुम्ही जर आम्हाला त्रास दिला तर तुम्हाला घरात लिकरू पण मराठीत झोपल्याला दिसणार शब्द ध्यानात ठेवा शिवने रेगाडावर मराठ्याचं लीकरू तर नाही दिसणार लेकरूही तुम्हाला महाराष्ट्रात दिसणार नाही अख्ख्या मुंबई दिसतील आणि महाराष्ट्रात चाक फिरणार नाही असं समोर येतो की विखे पाटील म्हणले की शरद पवार आणि उद्धव ठाकरे हे या आरक्षणावरती बोलत का नाहीत गप्प काय खरं तर पाठीमागे जेव्हा लाठीचार झाला हे सगळे झाडून येते आंतर्वलीत आले तुम्हाला भेटून गेले आता जर बघितलं तर त्यांच्याकडून प्रतिक्रिया दिसत नाही ते गप्प असल्यासारखे वाटत मला एक कळत नाही विखे पाटील साहेबाचं किंवा देवेंद्र फडणवीस साहेबाचं ते शब्द देवेंद्र फडणवीस साहेबाचे विखे पाटील साहेबांच्या नाही त्यांच्या तोंडात घातले असाव ते बोलत नाहीत म्हणून तर लोकांस तर मला वशीलय ना तुम्ही त्यांचा तांग दाम तिथा चलो धन्यवाद चला लय लांब जायचं आम्हाला